भिवंडी लोकसभेतील महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या मध्यवर्ती लोकसभा प्रचार कार्यालयाचं उद्घाटन दोन विचार आहे. आज महायुतीतील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत करण्यात आलाय. या प्रसंगी कपिल पाटील यांनी विरोधकांचा खरपूस समाचार घेतलाय. भाजपासोबतच माहिती सर्वच घटक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते जोमाने कामाला लागले असून विजयचे आपणच करणार, त्यासाठी जनता आशीर्वाद देत असल्याचा सांगितलं आहे. यावेळी अपक्ष उमेदवार निलेश सांबरे हे आपल्या सामाजिक कार्याचे फोटो लाभार्थ्यांसह दाखवून प्रचार करत असल्याबाबत कपिल पाटील यांना विचारलं असता लाभार्थ्यांसोबत फोटो काढून त्यांची अवहेलना करण्याचा प्रयत्न होत आहे. आम्ही सुद्धा आमच्या विविध संस्थांच्या माध्यमातून मदत करतो, पण ती कोणाला दाखवण्यासाठी नाही, अशी प्रतिक्रिया भिवंडी लोकसभेतील भाजपा उमेदवार केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी दिली आहे. भिवंडी लोकसभेतील अपक्ष उमेदवार निलेश सांबरे हे आपल्या जिजाऊ सामाजिक संघटनेच्या माध्यमातून केलेल्या सेवा कार्याच्या जोरावर मत मागत फिरत असताना त्यांनी लाभार्थ्यांना केलेल्या मदतीचे फोटो ठिकठिकाणी लावून एक प्रकारे त्यांचा अपमान केला जातोय, अशी टीका कपिल पाटील यांनी केली आहे. मी सुद्धा दरवर्षी 25 लाख वह्या वाटतो, कित्येक रुग्णांना आर्थिक मदत करतो. हे सर्व सांगायचं नसतं, नेकी कर दर्या में डाल ही आमची भावना असते, परंतु स्वतः काही केलेलं नसल्यानं लाभार्थ्यांचे फोटो दाखवून एक प्रकारे त्यांचा अपमान करत असल्याचा आरोप कपिल पाटील यांनी निलेश सांबरे यांचं नाव न घेता केलाय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
अरे, 8 लाख लाभार्थी कशाला बोलतात यार? 8 लाख लाभार्थी असू शकतात का? अरे, वह्या मी 25 लाख दरवर्षी वाटतो की 25 लाख लाभार्थी झाले का? आज नाही वाटत, 2002पासून, 2002पासून, म्हणजे तेव्हापासून 25 लाख नाही वाटत. आता मी 25 लाख वह्या वाटतो वर्षाला, खासदार झाल्यापासून 10 वर्ष झाली. म्हणजे 10 वर्षात 25 लाख वह्या वाटल्या, किती झाले लाभार्थी? किती झाले? 2.5 कोटी झाले. मग 2.5 कोटी मतदार कुठून आणायचे आता भिवंडी लोकसभेत? हां, अरे काही सांगतात. मी माझी नम्रतेची विनंती एवढीच आहे, जनसेवा जरूर करावी. मी करतो. माझे दोन ट्रस्ट आहेत. माझ्या ट्रस्टच्या माध्यमातून मी जनसेवा करत असतो. कोणाला औषधाला पैसे देतो, कोणाला हॉस्पिटल भरायला पैसे नसतील तर ते देतो, कोणाला लग्न समारंभासाठी काय अडचण असेल तर ती देतो, कोणाला शिक्षणासाठी देतो. मग हे पैसे आपण मदत केल्यानंतर का त्यांचे फोटो काढायचे आणि त्यांना असं फोटो दाखवायचं, लावायचे बॅनर, मी लाभार्थी म्हणून, त्या माणसाची प्रतिष्ठा घालवण्याचं काम खऱ्या अर्थाने आपण करतो. आपल्याकडे म्हण आहे, नेकी करो और दर्या में डालो, आणि तोच उद्देश ठेवून आम्ही काम करत असतो. आमच्यावर हे संस्कार आहेत, ज्याला मदत केली ती दुसऱ्याला कळता कामा नये, अशा प्रकारची मदत करायची असते. हे असं थोडी आम्ही सार्वजनिक कामं सांगतो सार्वजनिक ठिकाणी.